राम राम मंडळी, कशा आहात? चला जाणार आता आपण तुळशीच्या लग्नाला. चला चला चला.
समोर.
चला चला, सगळ्यांनी ताट समोर घ्यावे.
सगळी तयारी झाली आहे, मस्तपैकी सगळ्यांना
आणि त्याच्यात प्रत्येकाने ते ह्याच्यात पण पाणी घेतलंय ना,
आणि आपल्याला आता
सर्वांनी याच्यामध्ये
संध्या पात्र आणि हे आहे ना,
श्रीकृष्णाचं लग्न
थंड पात्र आणि
पळी आहे ना.
सगळी मांडणी
फळी.
हा?
केलेली आहे, सगळ्यांची तयारी
ओके, ठीक आहे. आता काय करा, त्या पाण्यावरती हात ठेवा असं
काहीतरी वेगळं पाहायचं असेल तर
आणि मनामध्ये तुमच्या कुल
आपली आपली जी परंपरा संस्कृती आहे,
मग आता त्याला एक चांगल्या कपड्यांनी पुसून घ्या
काही शिकावं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
आणि समोर जे पान होतं त्याच्यावर ते ठेवा.
बऱ्याच वेळा काय होतं ना, मुलांना काहीतरी वेगळं पाहायला मिळतं म्हणून ते इंटरेस्ट घेत जातात आणि
ठेवलं. आता त्याला गंध लावा.
अगोदर अत्तर लावायचं.
तर त्या आंघोळीला तुम्हाला गुलाबजल वगैरे लावा. त्या आंघोळीला करायचं.
ह्या तुळशी विवाहाचे नव नवरदेव म्हणजे श्रीकृष्ण आहे.
शांत बसायचं, शांत बसायचं.
हे तुळशी विवाह हा प्रो सोहळा हा खूप महत्त्वपूर्ण आणि सं संपन्न होतो.
पाणी
ह्या पूर्ण ह्याच्यात तुळशी तुळशीला ची पूजा करतो.
बरं, तू पंचामृत टाका तीन चमचे.
पंचामृत. उजव्या हाताने.
गुलाबजल आणि अत्तर टाकायचं.
अरे त्याच्यावरच टाकायचे तिथं आंघोळ करायला.
देवाच्या अंगावर. अजून पुढे आणि पुढे येऊन बसा.
अरे मस्तच आहे.
हे केशवम
बडबड बडबड नुसती सगळी. काय करायचंय तुळशीला ना?
तुळशीला हळदी कुंकू वा आणि फुल वा एक एक.
हे गोविंद.
हॅलो, आता आपण आले तुळशी विवाहामध्ये. सगळे लोक आता तुळशी विवाहामध्ये करते.
हा, मग ते घालायचं. तो जे बांगड्या आणि ते आणलेले ना ते घालून द्यायचे, तसं ठेवायचं नाही ते.
तुळशी म्हणजे नवरी असते आणि त्याचे जे नवरदेव असते तो आहे श्रीकृष्ण.
ते एका पाटीमध्ये टाकायचं, ते बांगड्या घालायच्या आणि त्याच्यावर कर्पूर हे कापसाचं वस्त्र असेल तर कापसाचं वस्त्र पण टाकायचं.
तुम्ही बघू शकता इथे केवढं छान छान आलं. तुम्ही पण या सोसायटीमध्ये येऊ शकते. बाय.
नवऱ्याची तयारी झालेली आहे. नवरी
पहिले नवरदेव
अरे सोना, लई गडबड करतो वेणू.
काय
एका साईडला दोन दोनचा जोड बांधायचं.
नाही ना, एकच आता याचं काम झालंय.
असं काही नाही. झालं. हे आणलं का?
हाय.
जानू आणलेली आहे.
या तुळशी तुळशी विवाहामध्ये श्रीकृष्ण नवरदेव आणि नवरी जे तुळशी बघा केवढं छान.
मग ते दोर सगळ्यांनी घ्यायचं तर ते पाच वेळा ते श्रीकृष्णाला घालायचं.
मी एक ब्लॉकमध्ये
काय ते नंतर दाखवते, आता बसले मला दिसत नाही.
त्याला हळदी कुंकू.
विवाह ह्याच्यात माता लक्ष्मीचं रूप मा तुळशी आणि भगवान श्री विष्णूचं रूप भगवान श्री विष्णूचं रूप भगवान श्री कृष्ण ह्यांचं ह्यांचा विवाह प्रसंग असतो.
खाली बस नंतर दाखवते समट खाली बस. तुम्ही दोघं खाली बसा ना रे. एक दोन तीन चार पाच.
ह्या विवाह प्रसंगात आपण अक्षदा, फुलं आणि बाकी हा हा तुळशी विवाह कोणाचा असतो नेमकं?
हा झालं, ओके. आता श्रीकृष्णाची मूर्ती घेत आणि यांची तयारी झालेली आहे.
तुळशी विवाह माता लक्ष्मीचं रूप माता तुळशीचा आहे आणि भगवान श्री कृ विष्णूचं रूप भगवान श्रीकृष्ण ह्यांचा विवाह प्रसंग असतो.
तर आता श्रीकृष्णाच्या मूर्तीला यांच्याकडे तोंड करून हे करा, तुळशीकडे तोंड करून.
ह्याच्यात
हा, ताटच
गोल गोल फिरवायला
लग्नात सगळे फूल आणि वेगळे वेगळे
बस बस.
झालं.
अष्टक मंत्र वगैरे इस्तेमाल केलेले. हे पूर्ण हा पूर्ण प्रसंग एकदम धामधुमीने साजरा होतो.
आता रुमाल आहे.
करायचंय ना
जसा
हा,
मंगळाष्टक पाठ.
मंग मंगल अष्टक आणि हे बाकीचे विवाह मंत्र वगैरे असतात.
मंगलाष्टकच करू मला पण माझं अरे ओटी लग्नानंतर भरत असतात, लग्नाच्या आधी नाही भरत.
वन वन हे बघ, असं वन घे.
सावधान. थोडं थोडं टाकायचं सावधान. काढायचं नाही ते, नीट पकडा. ओय प्रत्युष, नीट पकड ना.
अरे अक्षरा, अरे तांदूळ द्या ना.
खाली थोडं, खाली खाली थोडं. अरे थोडस टाक ना, एवढं नाही टाकायचं.
तांदूळ नाही ना.
हा, बस झालं, थोडंसंच टाकायचं असतं. थोडा वेळानंतर, थोडा वेळाच्या अंगावर पडशील. हे आपल्या ह्याच्यातलं लावलं पाहिजे.
ए बंद कर.
आले ऐक ना, अरे बाळा, सगळीकडे पडायला पाहिजे.
वरती कर रे, एनर्जी फुल.
गती या सदा मंगला
आहे नाही माझ्याकडे. मी ऑलरेडी सेव्हन्टी पर्सेंट
ए थांब रे. काय वाजवते बाबा. पुढच्या वेळी दुसरं वाजत लावावं लागतील आम्हाला.
घटिका नवरा.
आता पुढच्या वेळी मंगलाष्टक शिकून घ्यायचे, मस्त मोठ्याने म्हणायचे सगळ्यांनी.
आता आता पुढचे
हा.
श्रवणाय कुर्महे समे काम कामाय मह्यं कामे पुरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेश्वराज्यं महाराजाधिपत्यमयं समर्थ.
म्हणूनच मला उशीर झाला, जेवण केलं.
आंटी पाणी.